नमस्कार, मी अमोल बागलाने. आजचा विषय किंवा पैशाचं समजा आपण श्रीमंती कुठल्या परिमाणामध्ये मोजायची, कसं आपण कसं ठरवणार की हा माणूस किती श्रीमंत आहे? त्याच्या गाड्या, बंगला किंवा त्याची प्रॉपर्टी, असेट्स किंवा अजून काही, कसं समजणार की हा किती श्रीमंत आहे? तर पैसा मोजायचा एक सर्वोत्कृष्ट परिणाम आहे वेळेच. म्हणजे समजा एखादा पेशंटला कॅन्सर होतो आणि डॉक्टर त्याला सांगतो हार्डली 6 महिने जगू शकतो, मग त्याचं आयुष्यमान किती? 6 महिनेच. मग ज्यावेळेस आपण कुठलंही काम न करता आपण किती महिने सर्वाईव्ह करू शकतो? किंवा आता मी जर माझं काढलं किंवा मी कामच नाही केलं किंवा नवरा बायको असेल तर दोघांनी काहीच काम नाही केलं तर आपल्याला घरी बसून किती दिवस जगता येईल? एक हार्डली 1 महिना, 2 महिना, 3 महिना. म्हणजे आपली श्रीमंती किती? फक्त 3 महिने. कारण त्या माणसाचं उत्पन्न त्यानं काम न करता पॅसिव्ह इन्कम म्हणा आपण म्हणू शकतो त्याला, की काहीही न करता त्याला तत्सम व्याज येत असेल की काही त्याची दुसरे वेगवेगळे सोर्सेस असतील, जसं शेती आहे किंवा अजून काही असेल, तर आपण वेळेच्या स्वरूपामध्ये मोजू शकतो. मग आपण म्हणतो ह्याचा 7 पिढ्या बसून खाद्याल, म्हणजे याचं उत्पन्न किती, याची श्रीमंती किती, 7 पिढ्या पुरतील इतकं उत्पन्न त्याचं, म्हणून त्याला म्हणायचं 7 पिढ्यांची श्रीमंती. आपली ज्यावेळेस श्रीमंती एक पिढीपासून दुसऱ्या पिढीपासून ट्रान्सफर होते, आपण हार्डली जमीन किंवा शेती किंवा घर, एखादी गाडी, एखादी मोटरसायकल आपल्या मुलांना ट्रान्सफर करतो. आपण पॅसिव्ह इन्कम म्हणजे महिन्याला अमुक अमुक एखादा गाळा असेल, त्या गाळ्याचं उत्पन्न येतं त्याला काही न करता महिन्याला 10,000 रुपये येते आणि तो आयुष्यभर बसून खाऊ शकतो. बसून खाऊ शकतो इन the sense महिन्याला त्याला उत्पन्न येणार, त्याच्या जे दैनंदिन खर्च आहे म्हणजे राहणं आहे, खाणं आहे, गॅस आहे, सिलेंडर आहे, लाईट आहे, पोरांचं शिक्षण आहे, पोरींचं लग्न वगैरे हे आपोआप होईल. मग प्रत्येक पिढी त्यासाठी संघर्ष करत असेल तर हे आपली श्रीमंती मानता येणार नाही. त्यामुळे श्रीमंतीचं सर्वोत्कृष्ट परिमाण आहे की वेळेच्या स्वरूपात की एवढे एवढे वर्ष मला काम करायची गरज नाही आहे, मी काम नाही केलं, इन केस काही ॲक्सिडेंट झाला किंवा काही झालं तरी माझं सगळं चांगलं राहील. हे याच्यावरती आपण जर काम केलं तर आपण खऱ्या अर्थाने श्रीमंत. श्रीमंती म्हणजे वा किती लाखाचा मोबाईल आहे, किती लाखाची गाडी आहे, किती हजारात शर्ट घालून हिंडायला तो, किंवा किती हजाराची वॉच आहे, ही दिखाव्याची श्रीमंती झाली. ॲक्च्युअल श्रीमंती आहे पॅसिव्ह इन्कम. पॅसिव्ह इन्कमवरती काम करा.